आठवलेजी, चंद्रकांतदादा पाटील, प्रफुल्ल पटेल, नीलमताई गोरे, आपल्या उमेदवार सुनेत्राताई पवार, मुरलीधर मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, भीमराव तापकीर, राहुल कुल, सिद्धार्थ शितोळे, चेतन तुपे, सुनील टिंगरे, दत्तात्रय भरणे, माधुरीताई मिसाळ, दिलीप मोहिते आणि विजय बापू शिवतरे, तुम्हाला धन्यवाद देतो. आपण दादांच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करताय, त्याबद्दल आपले मनापासून अभिनंदन. हर्षवर्धन पाटील, रुपालीताई चाकणकर आणि ज्यांचा प्रवेश झाला ते कुलदीप भाऊ कोंडे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर. खरं म्हणजे व्यासपीठावरील मान्यवरांची संख्या खूप मोठी आहे आणि मगाशी देवेंद्रजी म्हणाले ते बरोबर आहे. या व्यासपीठावर एवढे मजबूत माणसं आहे की 10-12 लाख मतं अशीच आणतील आणि सुनेत्राताईंना दिल्लीला पाठवतील. आज आपण पाहतोय की बारामती मध्ये परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट इथे आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने आज यामुळे बारामतीकरांनी परिवर्तन करायचं हा निर्धार केलेला आहे, हा संकल्प केला आहे आणि म्हणून बारामतीत अजितदादा परिवर्तन होणारी काळ्यावरची पांढरी रेघ आहे. बारामतीकरांनी 1500 खासदार म्हणून निवडून दिलं, परंतु आता लेकिन अब की बार सुनेत्राताई पवार, कारण आता भाकरी फिरवायची वेळ आली ना, बरोबर फिरवा. आणि.